महिलांचे जीवन अतिशय खडतर असते. त्यांना घरातील विविध जबाबदाऱ्या पार पाडाव्या लागतात. त्यामुळे अनेकदा त्यांच्या तब्येतीकडे दुर्लक्ष होत असते. आनंदी जीवनासाठी प्रत्येक महिलेने योगाभ्यास करणे आवश्यक आहे, असे मत यावेळी व्यक्त केले. मानसी उपक्रमामुळे कोथरूडमधील वस्ती भागातील मुलींना योगाभ्यासाची गोडी निर्माण झाली असून आगामी काळात पुणे शहरातही हा उपक्रम मोठ्या प्रमाणात राबवू, अशी भावना चंद्रकांतदादा पाटील यांनी यावेळी व्यक्त केली. जागतिक योग दिनाचे औचित्य साधून चंद्रकांतदादा पाटील यांच्या संकल्पनेतून कोथरूड मतदारसंघातील वस्ती भागातील मुलींसाठी सुरू केलेल्या मानसी उपक्रमातील मुलींचे एकत्रीकरण महालक्ष्मी लॉन्स येथे करण्यात आले. जवळपास एक हजार पेक्षा जास्त मुलींनी या कार्यक्रमात सहभाग होऊन योग प्रात्यक्षिके सादर केली. यावेळी माजी नगरसेविका मोनिका वहिनी मोहोळ, उद्योजिका स्मिता पाटील, भाजप दक्षिण मंडल अध्यक्ष कुलदीप सावळेकर, माजी अध्यक्ष डॉक्टर संदीप बुटाला, योगगुरू मुग्धा भागवत, माजी नगरसेविका छाया मारणे यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. पाटील म्हणाले की आजच्या आधुनिक युगात महिला कोणत्याही क्षेत्रात कमी नाहीत. स्त्रीत्वाने मासिक पाळी, प्रसूती वेदना अशा विविध आव्हानांवर मात करत त्या कुटुंबातील विविध जबाबदाऱ्या पाडून आपल्या क्षेत्रात नावलौकिक कमवत आहेत. ह्या सर्वांमध्ये अनेकदा त्यांचे स्वतःच्या आरोग्याकडे दुर्लक्ष होते. त्यामुळे यातून त्यांना गंभीर आजारांचा सामना करावा लागतो. अशा काळात योगाभ्यास हे त्यांच्यासाठी अतिशय आवश्यक आहे, अशी भावना त्यांनी यावेळी व्यक्त केली.